नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण या फ्युजन मायक्रो फायनान्स या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत. बघा, स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली आपण तर पाचशे पंच्याऐंशी रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते आणि एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर जवळपास तीन पर्सेंटपर्यंत ही कंपनी मायनसमध्ये आपल्याला डाऊन जाताना दिसून येते. आणि सहा महिन्यात जर विचार केला तर एक पर्सेंट म्हणजे एकदम फ्लॅट हा स्टॉक दिसतो आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार केला, कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर विचार केला तर अठरा नोव्हेंबर दोन हजार बावीस म्हणजे बावीस तेवीस म्हणजे दोन कंपनीला दोन वर्ष झालेले आहेत आणि दोन वर्षामध्ये या कंपनीला जवळपास चौऱ्याहत्तर पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे. एक प्लसमध्ये दाखवते कंपनी, प्लसमध्ये दिसते. बघा, काही दिवस बरेच दिवस हा एका रेंजमध्ये स्टॉक होता, त्यानंतर एक जंप घेतली स्टॉकनी आणि परत आता हा स्टॉक एका रेंजमध्ये म्हणजे आपण इथे Investment करू शकतो. बघा, कुठलाही स्टॉक एखाद्या रेंजमध्ये असताना तो बऱ्याच दिवस रे एका रेंजमध्ये कन्सॉलिडेट करत असताना आपल्या लक्षात यायला पाहिजेत की या स्टॉकमध्ये गिरावट नाही, याचा अर्थ काहीतरी स्टॉकमध्ये दम आहे किंवा स्टॉकचं काहीतरी नेचर चांगल्या पद्धतीचं आहे. जो स्टॉक असा बरेच दिवस रेंजमध्ये असतो त्याच्यानंतर काही दिवसाच्या नंतर त्याच्यामध्ये एक तेजी येते, ती तेजी एक वेगळी तेजी असती, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बघा, इथं एका रेंजमध्ये असताना ज्या लोकांनी इथे Investment केले त्यांना हे बेनिफिट मिळालं. इथं एका रेंजमध्ये आणखीन इथं जर इथे आता इथून Investment केली तर आणखीन इथून वर जाण्याची शक्यता आहे आणि कंपनी चांगल्या पद्धतीचे प्रोव्हिजन म्हणजे कंपनी छोटे छोटे लोन देण्याचं काम करते. कंपनी कर्ज देणे कर्ज घेणे ह्या कंपनीचा बिझनेस आहे. या कंपनीचं नाव आपण डबल एकदा पाहू शकतो, फ्युजन मायक्रो फायनान्स म्हणजे छोटे छोटे मायक्रो फायनान्स म्हणजे छोटे छोटे कर्ज देण्याचं ही कंपनी काम प्रोव्हाइड करण्याचं काम करते. तर आपण या कंपनीचं एक वेळेस आपण कन या कंपनीचं फंडामेंटल चेक करू. बघू शकतो आप या कंपनीचं मार्केट कॅपचा जर विचार केला तर पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितली तर जवळपास या कंपनीचं पाचशे पंच्याऐंशीला आपल्याला एक स्टॉक मिळतो. स्टॉकचा पी जर बघितलं तर बाराचा आहे, म्हणजे एक आपल्याला हा स्टॉक खूप स्वस्तामध्ये मिळतो आज आणि आपल्याला इथे Investment करू शकतो. आणि नवीन कंपनी आणि एक एक दोन वर्ष झालेले आहेत आणि इथून आपण चांगले जंप घेऊ शकतो, कारण की आपल्याला खूप स्वस्तामध्ये हा स्टॉक मिळतो, म्हणजे स्टॉकचा पी फक्त बाराचा आहे, बरोबर आहे. जर विचार केला तर आर ओ सी बघितलं तर चौदा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एकवीस पर्सेंट आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. आपण नेट प्रॉफिट आणि कंपनी सेल कशा पद्धतीनं इन्क्रीज करते आपल्या नंबरमध्ये हे बघणं गरजेचं आहे. दोन हजार अठराचा रिन्युअल जर बघितला कंपनीचा तर दोनशे सहासष्ट पर्सेंट सॉरी दोनशे सहासष्ट करोड, त्याच्यानंतर चारशे चौऱ्याण्णव करोड, त्यानंतर सातशे वीस, त्यानंतर आठशे चोपन्न, त्याच्यानंतर अकराशे एकावन्न, त्यानंतर सतराशे.
आणि त्यानंतर एकवीसशे बहात्तर. म्हणजे कंपनीचा रिन्युअल चांगल्या पद्धतीने वाढत आहे. आणि कंपनीचा नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर सुरुवातीला कंपनी एकोणचाळीस करोडनं मायनसमध्ये होती, नंतर प्लसमध्ये आली एकावन्न करोड, सत्तर करोड, चौवेचाळीस, बावीस आणि बावीसहून मोठी जंप घेतली कंपनीनं तीनशे सत्त्याऐंशी आणि चारशे सत्त्याऐंशी. इथं पण हंड्रेड पर्सेंट एकाच नंबरमध्ये या कंपनीनं दाखवून दिलेले आहेत. बघा, कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि कंपनी नेट प्रॉफिट चा खूप तेजीनं प्रॉफिट मिळवत आहे कंपनी आणि या कंपनीचा रिन्युअल पण सुद्धा चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बॅलन्स शीटचा जर विचार केला तर या कंपनीवर थोडं कर्ज असणं साहजिक आहे. बघा, इथं बघू शकतो आपण कर्ज असणारच जरा थोडं जास्त, सात हजार पाचशे अठ्ठावीस करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह यांच्याकडे चोवीसशे शहात्तर करोड आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर कंपनीवर कर्ज थोडं जास्त आहे. पण कर्ज जास्त आहे याचं कारण काय, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की कर्ज कंपनीचं कामच ते कर्ज देणे आणि कर्ज घेणे. कंपनी लोन देण्याचं काम करते, तर या कंपनीवर कर्ज हे असणं साहजिक आहे. तर हे आपण एक पॉईंट आपण इग्नोर करू शकतो, बरोबर आहे. इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर या शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर सत्तावन्न पर्सेंट ही प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास सा पावणे सात पर्सेंटपर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये बावीस पर्सेंटपर्यंत आहे. आणि पब्लिकचा जर विचार केला तर फक्त बारा पर्सेंट ही पब्लिककडे होल्डिंग आहे. बघा, इन्व्हेस्टर पण आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहे आणि प्रमोटर पण पन्नास टक्केच्या वर आहेत. म्हणजे याचा अर्थ कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना दिसते. इन्व्हेस्टर लोकांनी चांगली इन्व्हेस्टमेंट करून ठेवली आणि पब्लिककडे फक्त बारा पर्सेंट आहे, म्हणजे बाकी उर्वरित सगळी इन्व्हेस्टर लोकांकडे. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीने आपली इन्व्हेस्टमेंट करून या छोट्या स्टॉकमध्ये ठेवलेली आहे. बघा, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर S B F C finance limited या स्टॉकबद्दल बघूयात आपण. स्टॉकची सध्याची जर प्राईस जर बघितली तर शहाऐंशी रुपये सध्याची स्टॉकची प्राईस दिसते. एका महिन्यात एकदम फ्लॅटमध्ये जवळपास दोन ते अडीच पर्सेंटपर्यंत मायनस आहे. सहा महिन्यामध्ये सहा पर्सेंटपर्यंत मायनस आहे आणि एकदम फ्लॅट आहे आत्तापर्यंत. या स्टॉकमध्ये नाही जास्त गिरावट नाही आणि आणखीन तेजीसुद्धा नाही. तर आपणाला हे कळणं गरजेचं आहे. इथून हा स्टॉक कधीही एका रेंजमध्ये सध्या कन्सॉलिडेट एका रेंजमध्ये सध्या स्टॉक आहे, राहू शकतो आणखीन काही दिवस एका स्टॉक एका रेंजमध्ये. पण इथून जेव्हा हा स्टॉक जम्प घेईल तेव्हा परत हा स्टॉक बॉटमला आपणाला मिळणं शक्य नाही, बरोबर आहे. तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, म्हणजे एकच वर्ष आणखीन झालेलं नाही पूर्ण आणि तेव्हापासून हा एका रेंजमध्ये स्टॉक आहे. तर इथून कधीही स्टॉक जंप घेऊ शकतो. आणि ज स्टॉक जंप घेण्याचं कारण काय, तर आपणाला फंडामेंटल जेव्हा आपण या कंपनीचं चेक करू तेव्हा आपल्या नजरेसमोर येऊ शकते की खरंच हा स्टॉक इथून गती घेऊ शकतो की हा स्टॉक डाऊन जाऊ शकतो. तर त्या अगोदर आपणाला या स्टॉकचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे.
मार्केट कॅपचा जर विचार केला या कंपनीचा तर नऊ हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आपल्याला. स्टॉकचा पी जर बघितलं तर चौरे चौवेचाळीसचा स्टॉकचा पी दिसतो आणि आर ओ ई सी बघितलं तर नऊ पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तेही नऊ ते दहा पर्सेंटच्या आसपास आहे आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो. तर आपल्याला अगोदर हे बघायचं की कंपनी सेल कशा पद्धतीनं करते. सेल जर बघितला तर एकशे सत्याहत्तर, चारशे पंचेचाळीस, पाचशे दहा, पाचशे एकोणतीस, सातशे चौतीस आणि नऊशे सत्तेचाळीस. बघा, सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे. कंपनीचा रेंजमध्ये दिसते आपल्याला का तर चार्टमध्ये एकदम रेंजमध्ये दिसते आणि कंपनी नवीन आहे त्यामुळे रेंजमध्ये दिसते. या कंपनीमध्ये जास्त गिरावट चार चार्टमध्ये गिरावट पण दिसत नाही आणि जास्त तेजी पण दिसत नाही. पण याच्यावर आपण डिसाईड करू शकतो कंपनी सेल कशा पद्धतीनं करायला. याच्यावर आपण अंदाज काढू शकतो की कंपनी डाऊन जाऊ शकते, की कंपनी अपमध्ये जाऊ शकते, कंपनी वाढण्याची शक्यता आहे का डाऊन जाण्याची शक्यता आहे. बघा, एकशे सत्याहत्तर, चारशे पंचेचाळीस, पाचशे दहा, पाचशे एकोणतीस, सातशे चौतीस आणि नऊशे सत्तेचाळीस म्हणजे कंपनी सेल किती इन्क्रीज करत आहे, चांगले नंबर, सेल किती गतीनं तेज तेजीमध्ये भागत आहे, बरोबर, तेज किती तेज घेत आहे कंपनी आपल्या सेलमध्ये. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर ते बघूयात, चोवीस करोड, त्यानंतर छत्तीस करोड, पंच्याऐंशी करोड, पासष्ट, एकशे पन्नास आणि दोनशे सहा. म्हणजे कंपनी सेल पण खूप तेजीनं वाढवत आहे आपला आणि नेट प्रॉफिटमध्ये पण खूप ग्रोथ चांगली चांगल्या पद्धतीची खूप ग्रोथ दिसते. तर म्हणजे हा स्टॉक इथून बूम मारण्याच्या मार्गावर आहे, हा स्टॉक इथून तेजीमध्ये येण्याच्या शक्यतेत आहे. बघा, तर आपण या कंपनीचा एक वेळेस आपण कर्जाचा विचार करूयात. कर्ज असणारच, कारण फायनान्समध्ये काम करतात कंपन्या, बरोबर आहे. तीन हजार सहाशे सत्तावन्न करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्वचा विचार केला तर पंधराशे चाळीस. तर आपण हे कर्ज, कारण की कंपनीचं फायनान्समध्ये कंपनी करते तर काम करते, तर आपण या कंपनीचं कर्ज हा पॉईंट आपण इग्नोर करू शकतो. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर प्रमोटरकडे जर बघितलं तर त्रेसष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास दोन पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास बारा पर्सेंटच्या आसपास आहेत आणि पब्लिक पैसे जर विचार केला तर फक्त एकवीस पर्सेंट आहे. मित्रांनो, छोट्या छोट्या कंपन्या आहेत तरी इन्व्हेस्टर लोकांनी चांगली अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केलेली, या उद्देशानं तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. कारण की इन्व्हेस्टर लोकांनी चांगला इन्व्हेस्टमेंट आपली करून ठेवलेली, छोट्या छोट्या कंपन्या असताना इन्व्हेस्टमेंट केली तर आपणही थोडी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. कारण पब्लिककडे फक्त जर विचार केला एकवीस पर्सेंट फक्त पब्लिककडे होल्डिंग आहे आणि बाकी इन्व्हेस्टर लोकांनी या इन्व्हेस्टमेंट या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. तर चला आपण नेक्स्ट स्टॉककडे आणखीन वळूयात. नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर Utkarsh small finance bank limited या स्टॉकचा जर विचार केला तर बघूयात. स्टॉकची जर सध्याची जर प्राईस जर बघितली तर एक साठ रुपये स्टॉकची प्राईस आपल्याला दिसते आणि एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर जवळपास एक पॉईंट पंचवीस पर्सेंटपर्यंत दिसतो आणि एका महिन्याचा ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला आहे कंपनीचा तर सहा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये दिसते आणि सहा महिन्यामध्ये या कंपनीने जवळपास पंधरा पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार केला, कंपनी मार्केटला येऊन जवळपास सहा ते सात महिने कंप्लीट होत आहेत. एकवीस जुलै दोन हजार तेवीस म्हणजे कंपनीला सात महिने जवळपास पूर्ण होत आहेत आणि सात महिन्यामध्ये कंपनीना पंचवीस ते सव्वीस पर्सेंटपर्यंत आपला रिटर्न दाखवलेला आहे आणि कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करताना आपल्या नजरेसमोर येत आहे. बघा, या स्टॉकमध्ये जास्त गिरावट आपल्याला नजरसमोर दिसत नाही, चांगला स्टॉक आहे. आपण या स्टॉकचा अगोदर फंडामेंटल चेक करू, त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ शकतो Investment करण्यायोग्य की अयोग्य. बघू शकतो मार्केट कॅप या कंपनीचं सहा हजार सहाशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितलं तर साठला आपणाला साठ रुपयाला एक स्टॉक पडू शकतो म्हणजे. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर मित्रांनो खूपच छोटी स्टॉकचा पी आहे, म्हणजे आपणाला स्वस्तामध्ये एक ही कंपनी आपल्याला Investment करण्यासाठी आपणाला स्वस्तामध्ये स्टॉक पडतो हा. आणि आर ओ सी बघितला कंपनीचा नऊ पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर बावीस पर्सेंटपर्यंत दिसतं. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर दहाचा आपल्याला फेस व्हॅल्यू दिसतो. तर आपल्याला अगोदर बघायचं आहे कंपनीचं नेट प्रॉफिट कसं आहे. रिन्युअल जर बघितला कंपनीचा तर एक सॉरी आठशे एक्क्याऐंशी करोड, त्याच्यानंतर तेराशे करोड, त्यानंतर पंधराशे करोड, त्यानंतर अठराशे, पंचवीसशे आणि एकोणतीसशे, म्हणजे खूप तेजीनं आपल्या रिन्युअल कंपनी वाढवताना दिसत आहे. आणि या कंपनीचा जर नेट जर प्रॉफिटचा जर विचार करा तर इथं बघू शकतो आपण चौऱ्याण्णव करोड, त्याच्यानंतर एकशे सत्त्याऐंशी, त्यानंतर एकशे बारा, एकसष्ट, इथं थोडंसं डीप घेतलेलं आहे प्रॉफिटमध्ये कंपनीनं. त्याच्यानंतर चारशे चार आणि चारशे बहात्तर नंतर पण चांगल्या पद्धतीने ही कंपनीनं तेज घेतलेली. तर इथं थोडंसं डाऊन गेलेलं आहे, पण तिथून एकसष्ट करोडहून डायरेक्ट चारशे चार करोड आणि चारशे बहात्तर करोड म्हणजे तेजी खूप नेट प्रॉफिटमध्ये खूप ग्रोथ करताना कंपनी आपल्याला दिसून येत आहे. आपण या कंपनीचा बॅलन्स शीटवर जर विचार केला तर कंपनीचं बॅलन्स शीट कर्ज वगैरे कशा पद्धतीने सोळा हजार करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि अकराशे करोड फक्त या कंपनीवर रिझर्व यांच्याकडे आहे. म्हणजे सोळा हजार करोड म्हणजे कंपनीवर रिझर्व जास्त आहे. तर आपल्याला रिझर्व या कंपनीच्या कर्जाचा पॉईंट आपल्याला एक आपण इग्नोर करू शकतो, कारण कंपनी फायनान्समध्ये काम करताना दिसून येते. आणि शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर प्रमोटरकडे जर जवळपास बघितली तर आपल्याला सत्तर पर्सेंटच्या आसपास प्रमोटरकडे होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अकरा पॉईंट तीस पर्सेंटपर्यंत आहेत. आणि पब्लिककडे फक्त जर विचार केला तर फक्त अठरा पर्सेंटपर्यंत पब्लिककडे होल्डिंग आहे. मित्रांनो, खूपच कमी पब्लिक असते का की जिथं चांगल्या कंपन्या असतात ना तिथं पब्लिक नेहमीच कमी असते. जिथं चांगल्या चांगल्या कंपन्या असतात, परफॉर्मन्स करण्यायोग्य कंपन्या असतात, ज्या प्रॉफिटेबल कंपन्या असतात, फंडामेंटल ज्या कंपन्या चांगलं असतं, अशाच कंपन्यामध्ये इन्व्हेस्टर लोक जास्त असतात आणि अशाच कंपन्यामध्ये ही पब्लिक कमी असतात, बरोबर आहे. आणि जिथं फंडामेंटल चांगलं नसतं तिथं इन्व्हेस्टर लोक कमी असतात आणि तिथं आपली पब्लिक जास्त असते. हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. ह्या ही पॉईंट आपल्या लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे.
बघा मित्रांनो, एका रेंजमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. Utkarsh small finance bank limited या कंपनीचं नाव आपण बघितलेलं आहे. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि नवीन स्टॉक आहे आणि एका रेंजमध्ये आणि आपल्याला सध्या हा स्टॉक बॉटमला मिळत आहे, सुरुवातीला स्टॉक मिळत आहे. तर आपण जास्त न विचार करता स्टॉकच्या पीची स्टॉकचा जर विचार केला तर स्टॉकची सध्या प्राईस पण खूप कमी आहे. साठ रुपयाला एक स्टॉक पडतो. आपण थोडी कॅपिटल टाकायचं आणि लाँग टर्मसाठी आपली नजर यांना ठेवायची, आपली नजर लाँग टर्मसाठी ठेवायची. आपल्याला छोट्या स्टॉकमधून आपली चांगली वेल्थ क्रिएट होऊ शकते. आता भविष्यात दहा ते पाच ते दहा वर्षामध्ये आपली अशी नजर लांब जर ठेवली तर आपल्याला चांगली वेल्थ आपली क्रिएट होऊ होण्याची जास्ती संभावना असते छोट्या स्टॉकमधून. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.